मग तुम्ही शेतकऱ्याचं दुःख का समजून घेत नाही तुम्ही? तर हे बघा, नमस्कार मंडळी, नवीन दिवसाची नवीन सुरुवात Anita Ramdas टाक ह्या कॉमेडी यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप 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 सारं स्वागत आहे. आणि मी आहे आता रेडी व्हायला लागले. खाली मी हे थापल्या, खाली गाणी चालू होते तर त्याच्यामुळे बडबड बोलून घेते. आणि आमचा आहे आज फॅन्सी ड्रेस कॉम्पिटिशन. सगळ्यांनी वेगवेगळे, कुणी देवीचा, कुणी शेतकऱ्याचा, कुणी कशाचा, कुणी कशाचा. तुम्ही असंच कंटिन्यू करा, कुठेही जाऊ नका. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल. असंच कंटिन्यू करा, कुठेही जाऊ नका. आणि मला आता घालायची आहे साडी, एकदम साधी आणि सिंपल लुक आहे माझा.
फास्टच्या बटन दाबले का कोणी? लावले का कोणी?
हम्म?
2x.
माझा माझा पोरगा बोलतो तुझं फास्ट, कारण की मला असंच मी याचं व्हॉइस रेकॉर्डवरती करते ना शॉर्ट्स व्हिडिओ माझे, तर तर मी असे एकदम फास्ट बोलतो. मी एकदम फास्ट वगैरे काही करत नाही, एकदम माझं बोलणंच असं आहे फास्ट फास्ट फास्ट. तर असंच कंटिन्यू करा. आणि माझं एकदम साधा सिंपल लुक आहे, तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि कमेंटमध्ये नक्की सांगा की माझा व्हिडिओ कसा वाटतो. आणि व्हिडिओ स्किप करू नका की आजचा एकदम स्पेशल व्हिडिओ होणार आहे, एकदम छान होणार आहे. आणि तुम्हाला देवेचा अवतार, शेतकरी, सगळे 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 अवतार बघायला भेटणार आहेत. कारण आमच्या इथं आज फॅन्सी ड्रेस कॉम्पिटिशन आहे. आणि अजून मी मॅक्सीवरच आहे, रेडी होते, सगळ्या रेडी झाल्यात. आता मी पण रेडी होते. मला घालायचं आहे लुगडं, मला घालता येत नाही. आता मी तिकडे जाते आणि तिथंच लुगडं घालते. तोपर्यंत बाय बाय, असंच कंटिन्यू करा. मेमो, आमची मेमो, ही आंबाबाई तयार होती. <laughs> ही आंबाबाई, हिला रेडी व्हायचंय अजून टकाटक. कपाळावर हळद लावायची, मळवट भरायचा आहे, माळा घालायची. इकडं त्रिशूळ वगैरे बनवून ठेवलाय महाकालीचा. हिचं तीन त्रिशूळ कुणाचे?
माझा, श्रावणी अँड समृद्धी.
यस. आणि यांची मेकअपचं सामान बघा. सगळं काळ काळ काळ, त्या श्रावणी सगळं घर काळं केलंय. मला साडी घालायची, कोण घालणार मला साडी? ओ कापूर, तुमची बायको कुठे? ये बाका. पक्की रुसली तुमची बायको.
भाऊजी.
भाऊजी, आंबाबाई आली.
भाऊजी.
आंबाबाई आली.
मस्त ना?
भाऊजी, आंबाबाई आली.
तिथं नाही आली अजून? सांगा नाही यायला तिला.
ते असं लावायला असं.
हा, लावायचं तिला.
चलो.
जात नाहीये.
हम भी जाते हैं, साड़ी पहन के आते हैं. हमारा सरप्राइज है, हमारा मेकअप से कुछ नहीं, खाली साधा सिंपल आएगा. हाँ, माझं सगळं साधं सिंपल आहे, मेकअप वगैरे काहीच नाही.
अरे खरंच आहे ना? फोन लाव. ही बघा.
My final look आणि
ए, माझे ए रवी, फोन दे ना तुझा फोन. काळं लागेल साडीला ठेव. ए, तू व्यवस्थित पकड फोन.
तर हे बघा, आमचे फायनल सगळ्यांचे लुक रेडी झालेले आणि भरपूर म्हणजे भरपूर वेळ लागला सगळ्यांना रेडी व्हायला. आणि मी तर फक्त 15च मिनिटात रेडी झाले, कारण की माझा एकदम साधा सिंपल लुक होता आणि बाकीच्या लोकांना सगळ्यांना लेट झालेला आणि आम्ही भरपूर लेट म्हणजे 11:30 वाजता आम्ही सुरुवात केली, कारण की सगळ्यांची जेवण वगैरे बनवून, जेवण वगैरे करून आणि सगळे रेडी होऊन, कुणाला लहान लहान मुलं येतात ते कोणी तयारी करून देत नाही, तर सगळे रेडी होऊन खाली आले आणि सगळा कार्यक्रम व्यवस्थित पार पडला आणि खूप मस्ती केली आणि छान छान लुक सगळ्यांनी घेतलेले. मी बनलेली शेतकरी, ते बाकी दुसऱ्या ताई शेतकरी, म्हणजे आम्ही दोघं नवरा बायको असं घेतलेला लुक. आणि एक अंबाबाई, काळूबाई आणि सगळ्यांनी वेगवेगळे लुक घेतलेले, त्यातमध्ये मुलीसुद्धा सहभागी झालेल्या. खूप छान वाटलं. आणि माझे व्हिडिओ कसे वाटत नक्कीच कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा. नंतर ना मग आम्ही नाटक ठेवलेलं, मी आणि माझा नवरा, म्हणजे मी आणि दुसरे त्या ताई, आम्ही दोघं नवरा बायको शेतकरी बनलेलो आणि आम्ही नाटक ठेवलेलं. आणि आम्हाला असा राग आलेला, सगळेजण हसतच होते. आम्ही नाटक करतो आणि बाकी सगळे लोक हसतात, असं नसतं. आपण एवढं मी रिअल जे गावाकडं आपल्या गावाकडं झालं ते रिअलमध्ये तेच ठेवलेलं आणि बाकीचे इकडचे लोक सिटीतल्या खरंच लोकांना काही कळत नाही. आणि मला मला खूप राग आलेला, मी सगळ्यांना बोलले बी राग राग. मला नाही आवडत असं कुणाला फटकन बोलायला, पण मला त्या रागच आला, कारण की आपण एवढं सिरियस होऊन बनवतो काहीतरी आणि त्यांनी हसण्यावरी घातलं सगळं. तर मग बघा, माझा हा हा वेगळा ब्लॉग आहे, दुसरा तो वेगळा ब्लॉग टाकते. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये आणि पुढचा व्हिडिओ असाच कंटिन्यू करा. आणि दुसरा व्हिडिओ पण शेतकरी काय बनले होते, कसं केलं तर नाटक, ते दुसरा ब्लॉग येईन, तो पण नक्की बघायला विसरू नका.
अहो, तुम्ही सिटीतले लोक तुम्हाला थोडंसं महाग भेटलं तर किती करता ना, मग तुम्ही शेतकऱ्याचं दुःख का समजून घेत नाही?
हे आम्ही मजा केली ना.
तुम्ही कमीत कमी ड्रामा ड्रामा तर इमोशनल होत ना, असं शेतकऱ्याचं दुःख होत नाही. तर आज तुम्ही पूर्ण बघता ना, न्यूजला बघता, अशी रील मध्ये बघता, सगळीकडे बघताच ना काय अवस्था आहे अशी. माहिती आहे ना? प्रत्येक पूर्ण महाराष्ट्रभरात आज कांदा मागणार, टमाटर मागणार, भाजीपाला मागणार, सगळंच मागणार. मी तुम्हाला सत्य परिस्थिती दाखवत होते. सगळेजण आज सांगते हसू नका, सांगते हसू नका, तरी हसताय.
पूर्ण महाराष्ट्रभर जगबुडी हे ढगफुटी होऊन पूर्ण होत्याच नव्हतं. लोकांचे धान्य लाख लाख दोन दोन लाखाचे धान्य वाहू गेले, तर अन्न पाणी नाही लोकांना खायला.
एकरचं एकर गेले.
एकाची एकर नाही, आज सगळ्या लोकांनी एक एक लाख रुपये खर्च करून सगळं वाहून गेलं, काही सुद्धा राहिलं नाही लोकांचं.
मी मध्ये मला लागले हसायला लागले.
Row row row.
मी अगोदरच सांगितलेलं, हसत हसत सांगते मी, हसू नका, हसू नका, हसू नका. त्याला काय अर्थ आहे? मी.
चांगला आला, लोकांना सिरियसपणा कळला नाही.